नमस्कार मंडळी, तर आज आपण चाललेलो आहोत एका नवीन लोकेशनला भेट द्यायला, जे वसलेलं आहे पुणे जिल्ह्यातील निसर्गरम्य मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे येथे. तर इथे जायला ॲक्च्युली दोन मार्ग आहेत. एक कच्च्या रोडनी आम्ही गेलो होतो, त्याचं मी मॅ location map तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि दुसरं आहे ते C F S L Pune J C B कंपनीच्या लेफ्ट साईडनी जो मार्ग जातो त्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता. इथे येताना बाईक घेऊन या असं मी सजेस्ट करेल, कारण जर तुम्हाला ट्रेक न करता डायरेक्ट पायथ्याशी जायचं असेल ना तर बाईक जाते, जर तुमची गाडी ही चांगल्या कंडिशनमध्ये असेल. अदरवाईज तुम्हाला फोर्टी फाय ते वन आवरचा ट्रेक करावा लागेल. कार आणली तर पायथ्याशीच लावावी लागेल, कारण रोड अजून कच्चा आहे. तर चला करूयात आपला प्रवास चालू. तर इथे पोहोचल्यानंतर प्रथमच आपल्याला अशी कमान दिसेल, ज्यावर मस्तपैकी आपला भगवा झेंडा फडकत आहे. आम्ही अर्धा प्रवास हा टू व्हीलरनेच केला, कारण ऊन खूप होतं आणि बॉडी खूप लवकर डिहायड्रेट होती. तर म्हटलं चला आपण अर्धा प्रवास जेवढा होईल तेवढा आपण गाडीवर जाणार. मित्रांनो, या मंदिराला नानोली लेणी पण म्हणतात, कारण हे जे मंदिर आहे ते एका केव्जमध्ये वसलेलं आहे म्हणून, आणि नानोली गावामध्ये आहे म्हणून याला नानोली केव्ज संबोधले जाते. मंदिराच्या अगदी जवळ आल्यानंतर तुम्हाला असं गावकऱ्यांनी त्यांच्या देणगीतून बांधलेली अशी पिण्याची पाण्याची टाकी दिसेल, त्याच्यावर त्यांची नावं पण आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे हे गावकऱ्यांनी. तर फायनली आपण नानोली केव्ज आणि फिरंगाई देवी मंदिरच्या इथे पोहोचलेलो आहोत. तर तुम्हाला दिसत असेलच की वरती जाण्यासाठी इथे गावकऱ्यांनी त्यांच्याच देणगीतून इथे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. शेजा कारण पायऱ्या मे बी प्रॉपर राहिल्या नसाव्यात. आणि शेजारी तुम्हाला मंदिरही दिसेल, ते पण नवीनच काम दिसते आहे. तर चला बघूयात आपण आता मंदिर. मंडळी, तुम्ही बघू शकता इथे कातळातील कोरलेल्या पायऱ्या पण आपल्याला दिसत आहेत. मे बी आता वरती जाण्यासाठी त्या जीर्ण झालेल्या असतील म्हणून गावकऱ्यांनी हे नवीन कन्स्ट्रक्शन उभं केलेलं आहे वरती जाण्यासाठी. तर चला बघूयात आपण आता वरती जाऊन मंदिर कसं आहे ते. वरती जाता जाताच आपल्याला जीर्ण झालेल्या पायऱ्या पण दिसतील.
केव्सच्या बाहेर तुम्हाला अग्निहोमकुंड दिसेल. केव्समध्ये मस्त असा गारवा जाणवतो आणि केव्सच्या डाव्या साईडच्या भिंतीवर जर तुम्ही पाहिलं तर फिरंगाई देवीची आरतीचा बोर्ड पण तुम्हाला दिसेल.
केव्सच्या उजव्या भिंतीला आपल्याला एक खोली दिसते आणि एंट्रीच्या भिंतीला एक आरसा सुद्धा पाहायला भेटेल आपल्याला.
आपलं दर्शन करून झालेलं आहे, तर चला बघूयात आपल्याला बाहेरच्या साईडला काय काय दिसतंय ते. बाहेर आल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला असं कोरीव काम दिसतंय आहे, केव्स आहेत आणि काही पायऱ्यांचे अस्तित्व पण दिसतं. मित्रांनो, आता आपण खाली उतरलेलो आहोत आणि मंदिराच्या डाव्या साईडला पण आपल्याला केव्स दिसतील, तर चला बघूयात आपण ते. डाव्या साईडला जर वरती आपण डोंगरावर पाहिलं ना तर वरती पण केव्स कोरलेले दिसतात ते आणि हे आपल्याला मधमाशांचं पोळे पण दिसतंय. सो हळू आवाजात बोला जर तुम्ही या साईडला आलात आणि काळजी घ्या. या साईडला खालती दोन केव्स दिसतात आहेत आणि त्यातल्या पहिल्या केव्समध्ये जर पाहिलं तर आपल्याला मारुतीचं मंदिर दिसतंय आणि त्यांची मूर्ती पण आहे तिथे. ही आहे दुसरी केव्स आणि ही मोकळीच आहे, इथे काही नाही आहे.
आता आपण मंदिराच्या राईट साईडला चाललेलो आहोत, तर चला बघूया आपल्याला या साईडला काय पाहायला भेटतंय ते.
डोंगरावर वरच्या ठिकाणी जाण्यासाठी एका साईडला आपल्याला लोखंडी साखळी लावलेली दिसतीये, तर दुसऱ्या साईडनी पायऱ्या बनवलेल्या आहेत. तर चला आपण पायऱ्यांनी प्रथम वरती जाऊन बघूयात काय दिसतंय ते. तर वरती गेल्यानंतर मला पिण्याच्या पाण्याचे टाके दिसलेले आहे आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्याला लोखंडी साखळीच्या आधाराने वरती चढायचं आहे. तर इथे पण आपल्याला पिण्याच्या पाण्याचे टाके दिसलेले आहे.